एक मैदान आम्हाला खेळायचं होतं. आम्ही त्यांच्या मातीच्या कार्या सावडाच्या कार्यक्रमाला पण आम्ही गेलेलो, पण आ, आम्ही एक त्यांना मानायचो पहिल्यापासून आणि त्यांच्या आता आत्म्याला शांती म्हणून आम्हाला पण हा बैल भेटला. आमचं पण सार्थक झाला, आमचा बैल डबल हिंदकेसरी झाला. त्याच्यामुळं आम्ही विठ्ठल नानांचं पण आभार आहे आणि पूर्ण त्यांच्या फॅमिलीचं पण आभार आहे.
नोट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो मा माळशिरस मैदानात, हिंदकेसरी मैदानात. आणि या मैदानात आज अं, एक ब- सुंदर अशी गाडी पळाली, चरेगावकरांचा स्वामी. स्वामीविषयी सांगण्याची गरज नाहीये, भरपूर मैदानात आहे का नाही गुलाला पात्र झालेला असं स्वामी आहे. आणि याच बैलानं आज आदतला घेऊन आहे का नाही फायनल साठी पात्र झालेला आहे. आपल्यासोबत मालक आहेत, तिकडं ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडनं आहे का नाही आजच्या मैदानाचं कसं कसं नियोजन झालं याबद्दल जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या आधी.
नमस्कार, मी गणेश प्रतापराव माने, स्वामीचा मालक. तसा ही गाडी आमची सोनल एंटरप्राइज चरेगाव या नावानं पळते.
हम्म.
माझा भाऊ सरपंच आहे, त्याच्या नावावर महेश माने चरेगाव.
तर अं, आजच्या मैदानाचं नियोजन कसं झालं? आता स्वामीविषयी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, बऱ्याच मैदानात गुलाला पात्र असा राहणारा बैल आहे, अनेक मोठी मोठी मैदानात त्याने नाव कमवलेलं आहे.
हो. होय.
तर आजच्या मैदानाविषयी काय सांगताल? आज आदत वासरू घेऊन पळालाय तो.
हो, तसं नियोजन आमचं अचानक झालं होतं. परवा रात्री नियोजन आमचं झालं आणि फक्त विठ्ठल नानांना आम्ही फोन केला की आम्हाला साई भेटेल का म्हणून.
हम्म. अच्छा.
तर नाना म्हणले स्वामी बरोबर तर ठीक आहे म्हणले, चालते.
हम्म.
आणि मग मी ड्रायव्हरांना फोन केला की म्हणलो ड्रायव्हर अशी अशी गाडी आणायची. पण अड्ड्यात येस तोपर्यंत कोणाला माहित नव्हतं की आज कोणावर पळायचं, अजिबात कोणाला सांगितलं नव्हतं. फक्त ड्रायव्हरांना आणि माझा एक भाव आहे त्याला माहित होतं, बाकी कोणाला माहित नव्हतं.
बाकी कोणाला माहिती?
आणि आम्हाला ह्याच्यावर जास्त विश्वास आहे की मानाच्या मैदानामध्ये हा बैल राहतो आणि त्याच्यापेक्षा जास्त विश्वास बाळू ड्रायव्हरांच्यावर होता, कारण सलग तीन वर्ष झाले या मैदानात ते गुलालाचे मानकरी आहेत. त्याच्या- याच मैदानात बैल पोळ्याच्या.
त्याच मैदानात
मग ते म्हणले बैल पोळा काही करून खेळायचा आहे. आमचं रात्री नियोजन कॅन्सल झालेलं, पण पहाटे पाच वाजता आम्ही बैल भरला, दहा ते पंधरा जण आम्ही टेम्पोतून आलोय आणि बैल आज अं, गुलालात राहिला.
अच्छा. तर आपल्यासोबत एक नाही बाळू ड्रायव्हर आहेत. दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या की आता.
नमस्कार. माझं नाव बाळू ड्रायव्हर शापूर या नावाने सगळे ओळखतात.
आता काय सांगचाल बैल बैलाविषयी थोडक्यात सांगा आता.
काय आहे, जिथे जिथे आतापर्यंत मी बैल पळवला तेव्हापासून कधी बैलानं मला हार तर अशी कधी म्हणजे जाणून दिलीच नाही.
हम्म.
आणि नामांकित अड्ड्यात तर तो बैल एकशे दहा टक्के मला घेऊन राहिला आज. आज आता सरांच्यामुळं आम्हाला ते बैल मिळाला आणि नवीनच नवीन म्हणजे रात्रीच नियोजन झाल्यामुळं बैलाचं नियोजन झालं ना, आम्ही सकाळी गाडी पळवली. आज कोणाला वाटलं बी नव्हतं एवढी गाडी पळेल, पण सगळ्यांच्या अपेक्षा परत जास्त गाडी पळाली, याला मी धन्यवाद देतो.
काही साईम बघायला गेलं तर आदतच आहे आणि हे ओपनचं मैदान आहे.
हा, हो हो,
तर आता ओपनच्या मैदानात आदत वासराला घेऊन पळणं एवढं सोपं नसतंय.
नाही बरोबर आहे की.
मग आता कसं काय झालं का काय आज गटाला कशी काय गाडी पळाली काय?
बैला गटाला बी चांगला बैल, वासरू बी पळालं, ते बी काय विषय नाही. शेवटी बैल तो ह्यो बैलच आहे, पण वासरूने बी चांगली म्हणजे चांगली चांगली साथ दिली, त्यामुळे गाडी एक नंबर पळाली, गाडीचा काय विषयच नाही.
त्याच्याकडे बघितल्यावर कोण म्हणणार नाही की तो राहील, ही अशी आहे त्याला.
साईला स्पीड भरपूर आहे, पण फक्त आमची एक इच्छा अशी होती की त्यांचा कुठलाही बैल भेटला ना त्यांच्यावर आम्हाला पळायचं होतं.
आमची एक इच्छा होती सरांच्या बैलाबरोबर.
आज
सरांची सरांच्या बैलाबरोबर एक इच्छा होती पळायची.
हा, आज सरांच्या बरोबर एक मैदान आम्हाला खेळायचं होतं. आम्ही त्यांच्या मातीच्या कार्य सावडाच्या कार्यक्रमाला पण आम्ही गेलेलो, पण आ, आम्ही एक त्यांना मानायचो पहिल्यापासून आणि त्यांच्या आता आत्म्याला शांती म्हणून आम्हाला पण हा बैल भेटला. आमचं पण सार्थक झाला, आमचा बैल डबल हिंद केसरी झाला. त्याच्यामुळं आम्ही विठ्ठल नानांचं पण आभार आहे आणि पूर्ण त्यांच्या फॅमिलीचं पण आभार आहे की त्यांनी आम्हाला बैल दिला.
तर अं, म्हणजे ज्यावेळेस सर होते त्यावेळेस काय बोलणं झालं होतं का सरांच्या विषयी?
ते बोललेले एकदा की तुम्हाला एकदा बैल द्यायचा आहे, म्हणजे कुठलाही द्या देता येईल तो देतो म्हणले, पण तुम्हाला एकदा बैल द्यायचा. आणि ते आज खरं झालं, घडून आला योग,
आज घडून आला योग घडून आला आणि आज तुम्ही फायनल साठी पात्र झाला.
फायनलसाठी पात्र झालं.
तर दादा, आता फायनल साठी तुम्हाला पुढच्या शुभेच्छा आता.
धन्यवाद.
धन्यवाद.